नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पॉडकास्टच्या या प्रथम सिरीजमध्ये आपण विविध प्रकारच्या MHT CET, NEET आणि JEE देणाऱ्या आणि विशेष म्हणजे या अभ्यासक्रमाला शिकवणाऱ्या तज्ज्ञांशी आपण याच्यामध्ये चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापर्यंत काही महत्त्वाचे पॉईंट डिलिव्हर करणे हाच याचा उद्देश असेल. आम्ही यामधनं बहुतेक गोष्टीचा खुलासा करणार आहोत. तर आज या पॉडकास्टच्या पहिल्या सिरीजमध्ये जे बायोलॉजीच्या गेल्या 5 वर्षापासून आपल्याला बायोलॉजी शिकवत आहे किंवा बायोलॉजीचं महत्वाचं ज्ञान त्यांना NEET CET JEEच आहे, असे धनंजय मडके सर यांच्यासोबत आज आपण बायोच्या विविध मुद्द्यांवरती बोलणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जर बोलत असताना आपण जर बघितलं तर यामध्ये NEET, JEE आणि CET, तर JEEचा जो पार्ट आहे तो बायोच्या रिलेटेड नसल्यामुळे आपण इथे NEET आणि CET बद्दल बोलणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
आज जर आपण या सिरीजमध्ये विद्यार्थ्यांना जर मार्गदर्शन सिरीजमध्ये आपण विद्यार्थ्यांना काय सांगू इच्छिताल की येणाऱ्या NEET मध्ये किंवा CET मध्ये विद्यार्थ्यांनी बायोकडे बघण्याचा विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन कसा असावा?
तर सर्वप्रथम NEET एक्झाम देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक अभिनंदन. तर येणारी NEET जी आपली 2026-27 या बॅचची राहणार आहे, तर त्यामध्ये NEET ही आपली 7 मे अशी त्यांनी तारीख डिक्लेअर केलेली आहे. लवकरच तुमचे NEETचे फॉर्म सुद्धा निघणार आहेत आणि NEET देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला माझं हे सांगणं आहे की सगळ्यात पहिले त्यांनी NEET आणि बोर्ड यावर कसं फोकस केलं पाहिजे याबद्दल मी भरपूर या सिरीजमध्ये आज सांगणार आहे. तर त्यामध्ये सगळ्यात पहिले आपण आपला अभ्यास करत असताना विद्यार्थी हा 12वीचा अभ्यास करता करता NEETचा अभ्यास करतो, म्हणजेच आजकालच्या याच्यात तर NEETचा अभ्यास करता करता 12वीचा अभ्यास करतो.
हो,
तर भरपूर विद्यार्थी हे मोठ्या मोठ्या क्लासेसला जातात आणि तिथं त्यांची फसवणूक अशी होती की NCERT शिकवणार, NCERT शिकवणार म्हणून त्यांना जो 12वीचा बोर्डचा जो अभ्यास आहे त्यापासून पूर्णपणे वंचित ठेवलं जातं. आणि भरपूर विद्यार्थी असे असतात की त्यांना हेच माहित नाही की आपल्याला 50 50 50 असा PCBचा 150चा ग्रुप हा काढायचा असतो, त्याशिवाय आपण NEET मध्ये एलिजिबलच नसतो. भरपूर विद्यार्थ्यांना हे माहित नसल्यामुळे ते पूर्ण पूर्ण NEETवर फोकस करतात. त्यांना NEETला स्कोअर चांगला येतो, पण त्यांचा कुठेतरी बोर्डमध्ये जो आपला स्टेट बोर्ड HSCचा त्यामध्ये कमी मार्क्स आल्यामुळे त्यांना NEETला कितीही मार्क पडले तर ते तिथं ग्राह्य धरलं जात नाही आणि त्यांना पुन्हा एकदा रिपीटची एक्झाम द्यावं लागते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला NEETची जर्नी, NEETच्या जर्नीमध्ये अभ्यास करता करता बोर्डवर सुद्धा तितकेच लक्ष देणं खूप महत्वाचं आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण जर बघत असतो तर NEET देणारे दोन प्रकारचे विद्यार्थी आपल्याला बघायला मिळतात. काही रिपीटर विद्यार्थी असतात ज्यांना बोर्डमध्ये चांगले मार्क्स पडले आणि ते रिपीट करताय, अशा विद्यार्थ्यांना फक्त NCERTचाच अभ्यास करून त्यांचं NEETमध्ये स्कोरिंग वाढवायचं असतं. पण काही विद्यार्थी असेही आहेत, काही म्हणण्यापेक्षा जास्त प्रमाणात विद्यार्थी असे आहेत की जे फर्स्ट अटेम्प्ट देत आहेत, अशा विद्यार्थ्यांसमोर दोन आव्हान आहेत. पहिले आव्हान आहे की स्टेट बोर्डची एक्झाम द्यायची आहे आणि विशेष म्हणजे दुसरं आव्हान आहे की ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला स्टेट बोर्ड प्लस NEET असे दोन्ही पण करायचे आहे. सर, आपण त्यावरती बोलूच, पण एक महत्वाचा विद्यार्थी आज मी तुम्हाला थोडक्यात मला एवढं सांगा की मग विद्यार्थ्यांनी हा जो ग्राफ आहे हा बॅलन्स कसा करावा, कारण NEET द्यायची तर NCERT करावं लागणार हे 100% आहे आणि बोर्ड द्यायचं तर त्या विद्यार्थ्याला आपल्या इकडे स्टेट बोर्डचा पण स्टडी करावा लागणार आहे. तर याला ग्राफ कसा बॅलन्स करावा, विद्यार्थी बहुतांशी यामध्येच गोंधळून गेलेले असतात.
तर विद्यार्थ्यांना माझं असं सांगणं आहे की सगळ्यात पहिले तुम्ही 12वी बोर्डचा सिलेबस काढा. त्यामध्ये तुमचे 11वी आणि 12वी म्हणजे काही काही 11वी NCERT topic पण 12वी बोर्डला आहे, तर तुम्ही ते बोर्डचे टॉपिक एक वेगळे करा आणि त्याचा स्टडी करत असताना तुम्ही NCERTचा अभ्यास करताच, तुम्ही NEET साठी प्रिपरेशन करताच, पण त्यामध्ये तुमची बोर्डची प्रिपरेशन कशी होईल, बोर्डचे जे एक्स्ट्रा पॉईंट कसे ते वेगळे काढून ठेवा. NEETचा तर तुमचा स्टडी होणार आहे 100%, तुम्ही चांगला क्लास लावलाय, तुम्ही चांगल्या क्लासमध्ये शिकताय, चांगल्या टीचर कडून चांगल्या Notes आहे तुमच्याकडे, पण बोर्डचे काही काही क्वेश्चन्स हे वेगळे असतात आणि स्टेट बोर्डला कुठेतरी हे एक्झामिनरला माहित असतं की आपला विद्यार्थी NEETचा अभ्यास करतोय, त्यामुळे तो ह्या सिलेबस पासून वंचित राहतोय, तर मग ते तिथं कसं चकवायचंय विद्यार्थ्याला ते याचा विचार करता आणि बोर्डमध्ये असे काहीतरी बाउन्सर टाकता की ते विद्यार्थ्याला असं वाटतं की यार हे तर आपल्या NCERTच्या सिलेबसमध्येच नव्हतं. आणि भरपूर जे पॉईंट आहे आता NCERT syllabus बदलल्यामुळे त्यांनी भरपूर गोष्टी ज्या आहे त्या सिलेबसमधून वगळून टाकले, ज्या की बोर्ड्समध्ये वारंवार वारंवार क्वेश्चन जे आहे ते विचारलेले. त्यामुळे मला कुठेतरी असं वाटतं की स्टेट बोर्डचा अभ्यास हा NEET सोबतच करावा. फक्त एक्स्ट्रा पॉईंट काय आपले टीचर जो आहे बायोलॉजीचा त्यासोबत तुम्ही चर्चा करू शकता आणि एक्स्ट्रा पॉईंट वेगळे काढून तुम्ही तुमची जर्नी जी आहे आपली स्टेट बोर्डची ती स्मूथ करू शकता.
बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्वाचा संदेश आपल्याला यातून मिळाला की आपण सिलेबसकडे बघत असताना आपल्याकडे एक प्लॅनिंग असली पाहिजे की मला स्टेट बोर्डचे महत्वाचे पॉईंट माहिती पाहिजे की ज्यावरती एक्झाममध्ये आपल्याला क्वेश्चन विचारले जातील आणि महत्वाचं म्हणजे काही पॉईंट NCERT मध्ये पण कव्हर होणार आहे असं सरांनी सांगितलं. तर महत्वाचं जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला स्टेट बोर्ड प्लस NCERT करत असताना यातला फॅक्टर म्हणजे की जे पॉईंट एक्स्ट्रा आहेत की जे NCERTच्या व्यतिरिक्त तुम्हाला स्टेट बोर्डला द्यायचे असे पॉईंट सगळ्यात पहिले तुम्ही तुमच्याकडे काढून घ्या किंवा तुमच्या टीचरकडनं ते पॉईंट घ्या आणि मग तुमची जर्नी स्टार्ट करा. आता विद्यार्थी गोंधळलेला याच भागात असतो. आता NEETकडे गेल्यानंतर समजा एखाद्या विद्यार्थ्याला स्कोरिंग करायचंय, NEETमध्ये चांगलं स्कोरिंग करायचंय, त्याचा ग्रुपिंग भरतोय, स्टेट बोर्डचा ग्रुपिंग भरतोय, पण NEETमध्ये त्याला अभ्यास करायचा आहे. आता जवळपास आज जर बघितलं तर इथून पुढे विद्यार्थ्याला 3, 3.5 महिने, 4 महिने मिळत आहेत. तर या टाइम पिरियडमध्ये विद्यार्थ्यांनी बायोला कशा पद्धतीने स्टडी केला पाहिजे हे सांगा.
तर सगळ्यात पहिले बायो हा अभ्यास करण्यासाठी अत्यंत सोपा असा विषय, त्यामुळे मी जो म्हणजे खूपदा मी लेक्चरमध्ये पण विद्यार्थ्यांना मोटिवेशनल म्हणून एक रोडमॅप सांगत असतो NCERT स्टडीला, तर बायोमध्ये तुम्हाला बघा line to line NCERT part असणं खूप आवश्यक. तर सगळ्यात पहिले तुमचा हा फोकस तुमच्या NCERT वर पाहिजे. तुमचा जो टीचर आहे क्लासमधले ते तुम्हाला NCERT line to line शिकवत आहे का? जर तुम्हाला शिकवत नसतील तर त्या व्यतिरिक्त तुम्हाला स्वतःची तयारी करणं खूप महत्वाचं आहे. तर यामध्ये सगळ्यात जास्त रोल तुमचा 360+ म्हणजे 360 marks out of 360 marks आणण्यामध्ये तुमचा सगळ्यात जास्त रोल हा तुमच्या NCERT असणार आहे. त्यानंतर भरपूर काही पब्लिकेशन्सचे MCQचे बुक असतात, जसे आपण जास्त रिकमेंडेशन मी आहे MTG finger tips नावाचं बुक आहे. त्यानंतर इतर जे जे इंडिव्हिज्युअल क्लास असतील त्यांचे NCERT modules असतील ते तुम्ही प्रॉपर रिवाइज करून ते MCQ daily विद्यार्थ्यांनी दिवसाला 200 ते 300 बायोचे MCQ solve करणं हे खूप महत्वाचं आहे. आणि याने काय होतं, तुम्ही आता NCERT वाचली, लाईन टू लाईन वाचली, रिव्हिजन केली, पुन्हा एकदा तुम्ही MCQ solve केली, MCQ मध्ये तुम्ही कुठं कुठं अडकलात ते पॉईंट तुम्ही जाऊन तेथे वाचणं आणि पुन्हा लास्टली PYQs. PYQs हे खूप महत्वाचे. प्रत्येक नीटच्या टोटल 90 क्वेश्चन आहे, 90 क्वेश्चन पैकी 30 क्वेश्चन हे दरवर्षी रिपीट होतात. म्हणजे वारंवार वारंवार तो जो मुद्दा आहे लास्ट इयर मध्ये तुम्हाला कोणता क्वेश्चन आलाय त्या लाईनच्या आजूबाजूला तुम्ही शोधा, पुढच्या वर्षी तुम्हाला तिथं 100% क्वेश्चन मिळेल. NCERTच्या बाहेर पेपर येत नाही, एवढी शाश्वती आपल्याला NTA देते. तर आपल्याला अजून काय लागतं, फक्त NCERT, finger tips, PYQs आणि रिव्हिजन यानेच तुम्हाला 360 आउट ऑफ 360 इझिली मिळू शकतं.
एकंदरीत NCERT करत असताना विद्यार्थ्यांना तीन विषयाला सोबत घेऊन जायचं, नीटचा अभ्यास करायचा, तर इंडिव्हिज्युअली बायोचा स्कोरिंग जास्त आहे, तर विद्यार्थ्यांना एक टाइम पिरियड जर अभ्यासाचा ठरवला ज्यामध्ये लेक्चरचा टायमिंग वगळता की विद्यार्थ्यांनी हे तिन्ही विषयाला कशा पद्धतीने टाइम दिला पाहिजे, विद्यार्थ्यांनी फिजिक्सला, विद्यार्थ्यांनी केमिस्ट्रीला, विद्यार्थ्यांनी बायोला, स्पेशल करून बायोला या पूर्ण टाइम मधला किती वेळ दिला पाहिजे असं तुम्हाला वाटतं सर?
मला असं वाटतं की मोस्टली विद्यार्थ्यांनी टाइम पिरियडपेक्षा टार्गेटवर भर दिलं पाहिजे. जसं की आता एखादा विद्यार्थी आता जवळपास सगळ्याच क्लासेसमध्ये 12वी जवळपास संपलेली, तर भरपूर विद्यार्थ्यांचं असं चालू असेल की आता रिव्हिजन आणि स्टेट, तर मोस्टली आपण आता NCERT वर फोकस करतोय. तर मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी असं टार्गेट ठेवलं पाहिजे की आज मी NCERT चे 2 धडे वाचेल, म्हणजे 200 MCQ आणि PYQ जे काय असतील ते, तसंच केमिस्ट्रीचा एखादा धडा आणि फिजिक्सचा एक धडा. कारण की जसं तुम्ही बघताय आपले 45 प्रश्न म्हणजे 180 मार्क्स केमिस्ट्री, 180 मार्क्स फिजिक्स आणि त्याच्यात दुप्पट मार्क्स तुम्हाला बायोलॉजीला पाहिजे, म्हणजे 360. तर मला असं वाटतं तुम्ही एक चॅप्टर एक चॅप्टर इकडला करताय तर दोन, ही झाली स्टार्टिंग फेज ज्यांनी आता सुरू केले त्यांनी. पण जे पहिल्यापासून म्हणजे पूर्ण कन्सिस्टन्सीने स्टडी करताय त्यांनी तर आता दिवसाला 3-3 चॅप्टर बायोचे, 2-2 म्हणजे 1.5-1.5 तर फिजिक्स केमिस्ट्रीचे पाहिजेच, आणि निदान तुमचे 45-45 MCQ रोज फिजिक्सचे सॉल्व्ह झाले पाहिजे, ते पण बुकमध्ये प्रॅक्टिस सोबत. आणि केमिस्ट्रीचे काही केमिकल रिॲक्शन असतील तर त्यांनी त्याच्या बुक्स बनवल्या पाहिजे आणि revision is the key to success एकंदरीत असं सांगता येईल.
रिव्हिजन केलंच पाहिजे. आपण बघितलं की सरांनी सांगितल्याप्रमाणे फिजिक्समध्ये कॅल्क्युलेशन भेटतील, केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला कॅल्क्युलेटरी पार्ट आहे, रिॲक्शन्स आहेत, बॅलन्स आहे. बायोमध्ये असा पार्ट तुम्हाला दिसत नाही, पण बायोमध्ये डीपली क्वेश्चन बऱ्याच वेळेस विचारलं जातात सर.
तर एक ॲव्हरेज विद्यार्थ्यांनी एका चॅप्टरवरती किती क्वेश्चनचा सराव केला पाहिजे की जो 360 आउट ऑफ 360 पर्यंत बायोमध्ये घेऊ शकेल?
तर ॲव्हरेज विद्यार्थ्यांनी जर कन्सिस्टन्सी ठेवली सर, तर तो टॉपरला सुद्धा मात देतो. जसं आपण म्हणलंय की टॅलेंट जो असतो आणि हार्डवर्क यामध्ये कसा फरक सांगितलाय, तर the talent जो आहे तो मागं राहतो जर hard work, the hard work beats talent when talent doesn't work hard असं सांगितलेलं आहे.
हो, yes,
तर मला एक असं वाटतं की ॲव्हरेज विद्यार्थ्यांनी जर कन्सिस्टन्सीने दिवसाचे स्टार्टिंग करा तुम्ही, स्टार्टिंग विथ वन चॅप्टर, तुमचा हळूहळू हळूहळू टाइम कमी होत जाईल. कारण की पुन्हा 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 वाचून काय होतं, ते विद्यार्थ्याच्या लक्षात येतं की यार हा इम्पॉर्टंट पॉईंट होता, क्वेश्चन बघितले की आपल्याला कळतं की आपल्याला भर कशावर द्यायचं.
हो,
त्यानंतर रोज रोज प्रॅक्टिस केली तर तो एक ॲव्हरेज विद्यार्थ्यांनी हार्डवर्क केला तर तो टॅलेंटलाही बीट करू शकतो असं कुठेतरी मला वाटतं. आणि एकंदरीत एक चॅप्टर पासून तर तुम्ही सुरू करा. मी सांगतो सर, जवळजवळ जसे जसे पेपर येतात दिवसाला मुलं 7-7 चॅप्टर एका दिवसात, आणि हीच consistency, he this is only consistency, nothing else.
येस येस. बाकी जर बघितलं तर बरेच विद्यार्थी आपल्याकडे आहेत जे क्लासरूममध्ये लेक्चर करतात. या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन लेक्चर केलं पाहिजे का? बरेच विद्यार्थी असे असतात की जे क्लासरूममध्ये लेक्चर अटेंड करतात, त्याचबरोबर ऑनलाईनही लेक्चर अटेंड करतात. पण आपण बघितलं की ऑनलाईन लेक्चर अटेंड केल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजनचं प्रमाण जास्त वाढत जातं. मग विद्यार्थ्यांना हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा की विद्यार्थ्यांनी ऑनलाईन लेक्चर केले पाहिजे का? का क्लासरूममध्ये जर एखादी कन्सेप्ट कळाली तर त्या कन्सेप्टला पुन्हा वेगळ्या मार्गाने शिकण्याची गरज नाहीये का? त्या मार्गाने गेलं पाहिजे? कारण बरेच विद्यार्थी एखाद्या पॉईंट ऑफ व्ह्यूला क्लासरूममध्ये शिकतात, ऑनलाईनही शिकतात आणि दोघांमध्ये काही शिकवण्याच्या मेथड असेल, एक्सप्लेनेशनच्या मेथड असेल आणि त्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजनमध्ये येतात. तर हा पार्ट नेमका विद्यार्थ्याला कशा पद्धतीने बॅलन्स करता येईल?
तर एक चांगला प्रश्न विचारलेला आहे सर तुम्ही. खूप सारे विद्यार्थी असे असतात की ते क्लासरूम मध्ये कोणत्या तरी म्हणजे टेन्शन मध्ये असतात किंवा पिअर प्रेशर असतात, नीटचा स्टडी करतोय, नातेवाईक झाले किंवा सराउंडिंग मध्ये लोक एक त्यांच्याकडे नीटचा स्टडी करायला लागला म्हणजे डॉक्टर या दृष्टिकोनात बघतात. आणि या प्रेशरच्या अंडर येऊन मुलं कुठेतरी स्ट्रेसमध्ये असतात आणि त्यांचं क्लासरूम मध्ये मन हे लागत नाही. आणि त्यातल्या ज्या टीचर शिकवताना प्रत्येक बायोलॉजीचे टीचर हा कन्सेप्टच शिकवल अशी गोष्ट नाही. काही काही शिक्षक हे रट्टा पण मारून घेतात, पण रट्टापेक्षा मला तरी असं वाटतं की मी जेव्हा माझ्या क्लासमध्ये शिकवतो तर मी विद्यार्थ्याला एक कन्सेप्ट देण्याचा प्रयत्न करतो. कारण की विद्यार्थ्याची कन्सेप्ट जिथं म्हणजे क्लिअर झाली तिथं तो विद्यार्थ्याला गरज नाही पडत दुसरे व्हिडिओ. एखादा विद्यार्थी जर घरी जाऊन पुन्हा व्हिडिओ बघतोय याचा अर्थ त्याचे क्लासरूम मध्ये कन्सेप्ट क्लिअर नाही झाले. आणि विद्यार्थ्याला माझं एक सांगणे की तुमचं टीचर सोबत असं बॉन्डिंग पाहिजे की जिथं तुम्हाला कळलं नाही तुम्ही 100 नाही 150 वेळेस विचारा, तुमचे शिक्षक हे तुम्हाला सांगण्यासाठी, तुमचे शिक्षक हे तुम्हाला एकदा नाही दोनदा नाही 10 वेळेस सांगतील आणि अजून कसं समजून सांगता येईल यासाठी सुद्धा शिक्षक स्वतः प्रिपेअर करून येतो. तर मला कुठेतरी असं वाटतं की ऑनलाईन लेक्चरचं हे प्रमाण जे आहे ना ते कमी केलं पाहिजे. कारण की तुम्ही बघा, जसं आपण एक उदाहरण घेतलं की आता आईचं दूध झालं आणि वरचं दूध झालं, यामध्ये किती फरक आहे.
हो.
तसंच शिक्षक आणि विद्यार्थ्यामध्ये एक आईचं आणि बाळाचं एक ती अशी ममतेची भावना राहते आणि तिथं कुठेतरी टीचरला तो स्टुडंट कनेक्टेड असतो. आणि दरवेळेस तुम्ही नवीन शिक्षकाचे लेक्चर बघताय, नवीन कोणाला तरी काहीतरी ट्राय करताय, तर यामध्ये काय होतं, विद्यार्थी गोंधळून जातो. प्रत्येक शिक्षकाची टीचिंग लर्निंग मेथड शिकवण्याची वेगळी असते, कन्सेप्ट डिलिव्हरी करण्याची जी मेथड ती वेगळी असते आणि इथं कुठेतरी विद्यार्थी बसतो आणि तो जो ॲव्हरेज स्कोर असतो त्याला पण तो पार करू शकत नाही. तर मला विद्यार्थ्याला असं सांगणं आहे की तुम्ही एकच गुरु पकडा, बायोलॉजीसाठी तुम्ही एकच गुरु पकडा आणि जोपर्यंत तुम्हाला ती गोष्ट नाही भेटत आहे तोपर्यंत तुम्ही त्याच्या मागे लागा. यश हे तुमचंच आहे विद्यार्थी मित्रांनो.
सर, तुम्ही म्हणालात की विद्यार्थ्यांनी टीचर सोबत एक बॉन्डिंग ठेवावं, पण आपण बघतो आहोत की बरेच क्लासेस हे क्लासकडे उद्योग या दृष्टिकोनातून बघतात आणि मग हजार हजार दीड दीड हजार विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ या क्लासेसमध्ये आपल्याला दिसून येते. विद्यार्थ्याच्या बॅचेस वेगवेगळ्या असतात आणि वेगवेगळ्या बॅचेस असल्यामुळे एक टीचर वेगवेगळ्या बॅचला गेल्यामुळे मेंटली तो टीचर 7-8 लेक्चर घेऊन हे झालेला असतो आणि विशेष म्हणजे 1000 विद्यार्थ्यांसोबत तो कशा पद्धतीने बॉन्डिंग फॉर्म करू शकेल? मग विद्यार्थ्याला तिथे पर्सनली टीचिंग हा प्रकार येत नाही. मग याबद्दल तुम्हाला काय सांगावंसं वाटतं?
तर हा एक प्रश्न खूप म्हणजे इंटरेस्टिंग आणि सगळ्यात जास्त चर्चेत असणारा प्रश्न आहे. प्रत्येक पालक, मलाही सुद्धा जेव्हा पालक लोक भेटतात ते म्हणतात क्लास कसे लावा, काय म्हणजे दृष्टिकोन काय आहे तुमचा क्लास लावण्याच्या मागे काय काय पाहिजे. तर याच्यासाठी एक सिम्पल एक्झाम्पल मी देऊ शकतो की सरळ सरळ सर बघा, पहिल्या काळात, जुन्या काळात एक परिवारात किती जण असायचे?
8 ते 9 जण असेल.
8 ते 9 जण. आणि त्यामध्ये मृत्यू दर किती होता बालकांचा? 3 ते 4 बालक हे कोणत्या तरी कुपोषण म्हणा किंवा एनी ऑफ इन्फेक्शन जर कोणती साथ आली त्याच्यामध्ये दगावतात. का बरं? कारण प्रत्येक बालकाला योग्य ते पोषण भेटत नाही.
येस
म्हणजे एक आई 10 बालकाचं पोषण नाही करू शकत. एक शिक्षक 1000 विद्यार्थ्यांना कसं शिकवणार? 1000 विद्यार्थ्यांपर्यंत तो शिक्षक कनेक्ट कसा होणार? तो काय करतोय, त्याला पगार मिळतोय, 1000 विद्यार्थी, तो फक्त कन्सेप्ट शिकून जातोय. पण आता तुम्ही आम्ही आपली इंडिव्हिज्युअल लिमिटेड सीटची बॅच असते सर, आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याच्या नजरेत पाहून कळतं की त्याचं क्लासमध्ये लक्ष किती आहे, त्याला किती गोष्ट ग्रास्प होती आणि आपण त्याला कुठेतरी जागा करतोय की तुझं लक्ष नाही आहे. आपण त्याच्याकडे इंडिव्हिज्युअली लक्ष देतोय आणि इंडिव्हिज्युअली लक्ष दिल्यावरच सर तुम्ही 1000 झाडं लावा, इंडिव्हिज्युअली 1000 झाडांवर तुमचं लक्ष, तुम्ही 10 झाडं लावा, 10 झाडं तुम्ही उगून तुम्हाला तुमचे फळ चांगले मिळतील.
येस येस आपण त्या 10 झाडांना चांगल्या पद्धतीने संगोपन करू शकतो. म्हणजे मर्यादित संख्या विद्यार्थ्यांची असणं हा पण एक एज्युकेशनचा महत्वाचा फॅक्ट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. सर, एक रिअल लाईफचा अनुभव तुमच्यासोबत एक शेवटचा प्रश्नामध्ये मी विचारतो. सर, माझ्याकडे गेल्या 2 वर्षापूर्वी एक विद्यार्थिनी आली आणि त्या विद्यार्थिनीने मला एक विशेष बाब सांगितली आणि ते निष्कर्षण मी काढलं. ती विद्यार्थिनी मला म्हणाली, सर मला फिजिक्स हार्ड जात आहे, फिजिक्स खूप डीप जात आहे, केमिस्ट्री मला थोडंसं नॉर्मली कळतंय, मला फिजिक्स मधले कॅल्क्युलेशन येत नाही, केमिस्ट्री माझं जेमतेम बरं आहे, बायो मला चांगलं समजतं.
मग इन ॲव्हरेज जर मी विचार केला तर चला ठीक आहे, त्या विद्यार्थी जो कोणी असेल की तिला, त्या विद्यार्थिनीला फिजिक्स समजत नव्हतं, मी मान्य करतो, तिला केमिस्ट्रीमध्ये थोड्याशा अडचणी होत्या. मग मी तिच्या स्कोरिंगकडे जर बघितलं तर मग बायोमध्ये त्या मुलीची स्कोरिंग पण तशी पण आली नाही. म्हणजे असं का घडतं की विद्यार्थ्यांना बायो शिकताना सोपा वाटत असेल किंवा बरेच जण बोलताना बोलतात की फिजिक्स खूप अवघड आहे, हे अवघड आहे, मग त्या तुलनेमध्ये बायो जर तुम्हाला सोपा जातो तर मग बायोमध्ये तुम्हाला 300 350 असा स्कोर का येत नाही? यामागचं रिझन काय? का फिजिक्सच्या कमीपणामुळे बायोचा स्कोर कमी होऊन जातो, का फिजिक्समध्ये मला जमत नाहीये म्हणून त्यांचा न्यूनगंड कमी होतो? याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तर खूप छान क्वेश्चन सर. भरपूर विद्यार्थी आम्हाला पण प्रश्न विचारतात आणि मी कुठेतरी असं माझं म्हणणं आहे सर की आपण सगळ्यात पहिले त्या विद्यार्थ्याची म्हणजे कन्सेप्ट समजून घ्यायला पाहिजे की त्या विद्यार्थ्याचा माइंडसेट काय झालाय. विद्यार्थी जो आहे ना तो आपल्या क्लासचा नाही, पहिली गोष्ट हा विद्यार्थी आपल्या क्लासचा नाही. हा, दुसरी गोष्ट म्हणजे विद्यार्थी कुठून तरी आजूबाजूच्या परिसरातून आलाय, तो 1000 विद्यार्थ्यांमध्ये बसून आलाय, 1000 विद्यार्थ्यांच्या तो गोष्टी ऐकून आलाय.
हा,
आणि सर काय होतं, तुम्ही एक गोष्ट ऐकली असेल की तुम्ही त्या 5 माणसांचा मेंदू आहे जो की तुमच्या सभोवतातील, आता तुमच्या सभोवतातील विद्यार्थ्यांना फिजिक्स कुठेतरी आड जातोय, तुमच्या सभोवतातील विद्यार्थ्यांना केमिस्ट्री कुठेतरी आड जातोय आणि तुम्ही फक्त बायोचा अभ्यास करता.
हो हो,
तुम्हाला बायो सोपा जातो कारण तुमच्या टीचरनी शिकवले, पाठ करा येऊन नाही. तुम्हाला क्लासेसमध्ये काय करतात सर, कन्सेप्ट शिकवतात आणि तुम्ही ज्या कन्सेप्टवर शिकवले, तुम्ही जसे शिकवले तसे क्वेश्चन पेपर टाकून देतात. पण NEET is not about that ना. नीटवर तुम्हाला कॉम्पिटन्सी बेस्ड एक्झाम येते, म्हणजे तुम्हाला तिथं तरी कुठेतरी तुमचं लॉजिक लावून नाही, तुम्हाला कुठेतरी त्या गोष्टीवर विचार करणे आणि मग आन्सर देणे.
अगदी.
तर क्लासवाल्यांचा फंडा काय राहतो, विद्यार्थ्याला मार्क चांगले आणा, तो टिकून राहतो, 10 जणांना घेऊन येतो आणि कुठेतरी विद्यार्थी इथं फसतात.
येस येस येस, नक्कीच सर.
सराउंडिंग मध्ये काय चालतं, केमिस्ट्री ने जमरा बॉस, लगेच दुसऱ्या क्लासला, फिजिक्स ने जमरा बॉस, लगेच दुसऱ्या क्लासला, आणि ह्या क्लासेसचे पण सुद्धा त्या मोठ्या क्लासेस सोबत टाइम असतो. तुमचा विद्यार्थी आमच्याकडे आला, कुठेतरी त्यांच्यामध्ये पर्सेंटेज, आणि हा जो आहे ना सर, हा मार्केटचा फंडा म्हणलाय आणि आपण ह्या कॉम्पिटिशन मधून कुठेतरी वेगळे आणि आपले विद्यार्थी पण कुठेतरी वेगळे झळकतात.
हो हो,
याची म्हणजे एकच रिझन असे आहे की आपण त्यांना सगळ्या गोष्टी समोर ठेवतो की हे बघ, हे तुला ठेवलेलं आहे, तुला याच्यातलं खायचंय आणि ते खायचं कसं आहे, किती प्रमाणात आहे आणि कसं कसं जायचंय हे आपण सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही ज्या विद्यार्थिनीबद्दल बोलले तर त्या विद्यार्थिनीचा प्रॉब्लेम आज झाला असेल सर, ती बायो डेली बेसिसवर अभ्यास करते, तिला फिजिक्स जमत नाही, तिला किंवा केमिस्ट्रीत अडचण येते, तर तिने त्यावर कधी फोकसच नाही केला. तर मला एखादी गोष्ट जमत नाही म्हणजे ती सोडून चालेल का, ह्या गोष्टीवर सुद्धा विद्यार्थ्यांनी विचार केला पाहिजे.
नाही, स्पेसिफिक क्वेश्चन मला असा डेव्हलप झाला की सर फिजिक्स जमत नाही, I agree with them, केमिस्ट्रीमध्ये थोड्याशा अडचणी आहे, मी त्यासोबत बी ॲग्री आहे, पण मला असं जाणवलं की बायो जमत असून सुद्धा स्कोर आला नाही.
हा,
मग याचा अर्थ फिजिक्सच्या नावाने तुम्ही चर्चा केली, केमिस्ट्रीच्या नावाने चर्चा केली, पण विथ रिस्पेक्टिव्ह तुमचा बायो पण तिथंच होता. राहिला विषय, तुम्ही बोलताना एक गोष्टीचा उल्लेख केला सर की क्लासेसमध्ये अशा पद्धतीचं, हो अगदी बरोबर आहे, पालक मोठ्या प्रमाणावरती अनएक्सपेक्टेड फीस पे करतोय. मोठ्या मोठ्या क्लासकडे जर आपण बघितलं किंवा स्पेसिफिकली कोणाचं नाव घेतलं नाही तर 1 ते 1.5 लाखापासून 2 लाखापर्यंत फीस असते. ज्यावेळेस 1.5 आणि 2 लाख रुपये एखाद्या विद्यार्थ्याची फीस पे केली जाते त्यावेळेस त्या विद्यार्थ्यावर एक बर्डन असतं की बाबा तुला आता डॉक्टर बनायचंय, एवढा खर्च तुझ्यावर चालू आहे. आणि 1.5-2 लाखाच्या विथ रिस्पेक्टिव्ह दुसरा जो खर्च आहे तो लाखभराच्या घरात असतो. म्हणजे एका विद्यार्थ्यावर 11वी 12वीच्या दरम्यान 3.5 ते 4 लाख रुपये स्पेसिफिक खर्च केला जातो. आता स्कोरिंग येणारा विद्यार्थी एका फ्लो मध्ये जरी चालत असेल पण बाकीचे विद्यार्थी पण याच याच्यासोबत हे केले असते. शेवटी बर्डन असं तयार होतं की पालकांनी खर्च केलेला असतो आणि तो खर्च विद्यार्थ्याला असं वाटतं की आपण एवढा खर्च केला आता मला मार्क येणार नाही. मग तो विद्यार्थी कुठंतरी थोडासा डिस्कनेक्ट होतो, स्टडी सोबत हे होतं, त्याला असं वाटतं मला जमतच नाही, हे माझा बेसच नाही किंवा मला याच्यात कधी करिअरच नाही, असे प्रश्न त्यांना पडू शकतात. आपल्या बोलण्यामध्ये हा पण महत्वाचा संदेश या ठिकाणी निघाला की बाबा आपण जर बघितलं की क्लासेस कोणताही असो त्याला फीस भरून घ्यायची असते म्हणून तो क्लासरूम मधल्या टेस्टमध्ये. आता माझे अनुभव असे आहेत की बरेच विद्यार्थी आपल्याकडे ज्यावेळेस येतात त्यावेळेस ते सांगतात की सर माझं स्कोरिंग आहे, आता मला जवळपास 650 मार्क पडत आहे. तर 650 मार्क त्या विद्यार्थ्याला 500, 600, 650 मार्क जर क्लासरूम टेस्टमध्ये पडत आहे आणि त्याच विद्यार्थ्याचा स्कोरिंग आम्ही बघितला की नीटमध्ये डायरेक्ट 100-120च्या घरात येतो. मग हा डिफरन्स क्रिएट केलेला असतो का त्या विद्यार्थ्याकडे होतो का? ही एक टेंडन्सी आहे की लोकांकडून पैसे काढून घेईपर्यंत विद्यार्थ्याला तुम्ही त्या स्कोअरमध्ये दाखवता.
ती विद्यार्थिनी आपल्याकडे आली होती, ती म्हणली मला बायो चांगलं जमतं, पण आपण जेव्हा तिची आपल्या क्लासची टेस्ट घेतली तेव्हा तिला कमी स्कोर आला. म्हणजे तिला चांगलं बायो जमत नव्हतं सर, तिला दाखवलं जात होतं की तुला बायो चांगलं जमतंय. आणि that is the mindset मला तुम्हाला जो सांगायचा होता की त्या विद्यार्थीला बायो पण नाही जमत आहे, तिला फक्त दाखवलं गेलंय की तुला बायो चांगलं जमतंय आणि सराउंडिंग मध्ये जे तिची चर्चा झाली होती त्याच्यामुळे तिचा फिजिक्स आणि केमिस्ट्री बद्दलचा जो माइंडसेट आहे तो एकदम खराब झाला आणि कुठेतरी तिचा अभ्यासातून मन विचलित होऊन ती कुठेतरी अनस्टेबल झालेली दिसली आणि त्यामुळे ती आपल्याकडे आली. असं
तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा पॉइंटला आपण चर्चा केली. ही पॉडकास्ट सिस्टीम अशीच आपण चालू ठेवणार आहोत. वेगवेगळ्या माध्यमावर चर्चा करत असताना विद्यार्थ्यांचे, पालकांचे आलेले अनुभव, तुमच्या आलेल्या कमेंट्स या विषयावर आपण दरवेळेस चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याही मनात असा काही प्रश्न असेल, तुम्हालाही याविषयी काही विचारायचं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून या व्हिडिओच्या याच्यावरती विचारू शकता. नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही चांगल्या चांगल्या फॅकल्टीकडनं देण्याचा किंवा आमच्यामध्ये चर्चा करून देण्याचा प्रयत्न करू. तुमच्या येणाऱ्या अडचणीवरती बोलण्याचा आम्ही प्रयत्न करू. खऱ्या अर्थाने विद्यार्थी घडला पाहिजे, सर्वसामान्य कुटुंबातला विद्यार्थी आज कुठेतरी चांगल्या स्टेजला गेला पाहिजे, हे स्वप्न आम्ही ध्येय बाळगले. शिक्षण पद्धती बदलत गेल्या. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या 4 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने शिकवलं जात होतं त्याच पद्धतीने आज शिकवलं तर विद्यार्थ्यांना ते ऍक्सेप्ट होणार नाही असं मला असं वाटतं. जनरेशन जशी बदलत चालते तशीच त्यांची शिकवण्याच्या पद्धती पण बदलत जात आहे. एक चांगला आणि उत्कृष्ट क्लास तेव्हाच म्हटला जाईल ज्यावेळेस त्याची बॅलेन्सिंग खाली येईल, म्हणजे एखादा क्लास चांगला आहे हे ठरवण्यासाठी तुम्हाला हे नाही ठरवता येणार की विद्यार्थी तिथल्या 10 विद्यार्थ्यांनी आपण बघत असतो आणि या विषयावर आपण पुढेही बोलणार आहोत की आपण बघितले की बऱ्याच क्लासेसच्या रिझल्टवरती आपल्याला असं दिसतंय की हा विद्यार्थी 2-2 3-3 क्लासच्या बॅनरवरती झळकतोय, असा प्रकारही आपण दरवर्षी बघत असतो, तरी कुठेतरी आपण याकडे झोकलं जातो. या अशा विविध प्रश्नांवरती मला चर्चा करायची आहे. यात मला तुमचे प्रश्न पाहिजेत, तुम्हाला येणाऱ्या अडचणी हव्या आहेत, पालकांना जाणवलेले अनुभव मला तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या पॉडकास्ट सिस्टीमचा कुठलाही हेतू असा नाही की मला माझं काही पॉईंट डिलिव्हर करायचे, पण मला त्या तळागाळातल्या विद्यार्थ्यापर्यंत जायचंय, मला त्या विद्यार्थ्यापर्यंत जायचंय ज्या विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळा अनुभवाच्या व्यतिरिक्त किंवा कोणी मार्गदर्शन न केल्यामुळे ते विद्यार्थी जिथपर्यंत पोहोचण्याची त्यांची कॅपॅसिटी आहे तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. बऱ्याच विद्यार्थी फायनान्शियल कंडिशनमुळे त्यांची कॅपॅसिटी असताना सुद्धा पोहोचू शकत नाही. आपल्याला अशा विद्यार्थ्यांसोबत बोलायचं आहे, त्यासाठी आज सरांनी आपल्याला वेळ दिला. सर खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला. असाच तुम्ही आम्हाला वेळ देऊन विद्यार्थ्यांना चांगल्या मार्गदर्शन करण्यासाठी आपण या सिस्टीममध्ये हे राहताल विनंती करतो. धन्यवाद.